काय चालणार मला?
कामाचा फोन होता.
मी मागत होती गाणी दिलं मग फोन.
हा.
विषय खाल्लाच आपला.
मग तुम्ही बिनी घेतलाच माझा नंबर.
खाल्ला चल.
विषय खाल्लाच आपला.
किती बघाया भीड वन साईड, गाडी ती बाजूला काढली. किती बघाया भीड वन साईड, गाडी ती बाजूला.
की अक्की.
हा, अक्की मग.
का का मस्त लागते ना?
हम्म, मस्त आहे.
हा.
कोण आहे मला दाखव आधी.
कोण आहे म्हणजे?
दाखव कोण आहे मला आधी. मला दाखवायचं का नाही?
ए थांब थांब, ए मित्र नंतर फोन करता. मित्र होता.
अरे गंडवली.
हा, चल मावशी लावा का?
हम्म, मस्त आहे.
खिशान नाही डमरी, पण अंगावली इथली चमरी न दिली तुला मिनी गंटन करून.
मग काय पैसे?
सो हॅलो गाय, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर चला गाय, तर आज आहे आपला सॉंगचा शूट आहे. नवीन वर्षाची सुरुवात चांगली झालेली आहे. पहिला गेलो एकविरीला, काल गेलेलो जरीमरी आईची पालखी निघालेली तीस गावातून, आणि आज चालले आपल्या सॉंगचा शूट आहे नेवाली नाक्यावरती. तर आज माझ्यासोबत अं, कोण आहे कोण आहे कोण आहे नक्की तर मला माहिती नाही आहे, पण गेल्यावरच समजेल लीडला कोण आहे. तर चला मी जातो आता लोकेशनवरती नेवालीला. सॉन्ग खूप भारी आहे, नक्की ऐका, नक्की बघा, रीलसुद्धा बनवा, कॉलॅबसुद्धा करा. तर चला जाऊ आता आपल्या लोकेशनवरती. चला तर गाईच आता पोचलो आपण लोकेशनला. लोकेशनला पोचलो आणि चला आता पहिला आपण नारळ फोडून घेऊ, श्री गणेश पूजन करूया आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाई मिठाई हा टोन गोर करा सकाळी सकाळी.
चालेल, तुला मिठाई आणलाय का? एकटा खाणार तो आता.
हा हा, मी सकाळीच खाता का. चला मस्तपैकी नारळ फोर फोर ना.
त्याला आवाज ना, दादा आवाज.
त्यांना सांग नारळ फोराला घरवाल्यांनाच. गाईस तर चला मॉडेल बघा इकडे चिन ऋतिका शेलार. अरे happy new year, cong congratulation.
Happy new year. Bye का?
Sixteen pro max घेतलेच बोलतात.
हा, आता का तेव्हा बरोबर नाही केला आता बरोबर.
पार्टी पार्टी आज पार्टी.
पार्टी तर बनते भाई. इथं अं, मागे धाबा ना. हा मग जमला. चला धाब्यावर नेशील का नाही?
हो, चालेल ना.
दुसरी पार्टी राहिली हा तुझ्या वाट्यावर.
मला नाही पार्ट्या पाहिजे काय दिसला.
दुसरी दुसरी पार्टी आहे. Happy birthday to you. चला हा हॅपी बर्थडे टू you.
Birthday तुझी.
चला तर गाईच प्रमुख पाहुणे येणार आहेत आता नारळ फोडण्यासाठी, पण पाहुणे काही अजून आले नाही.
गणपती बाप्पा.
मोरया.
हॅलो.
चला गाईच, शूट अजून चालू झाला नाही कारण की लाईट गेलेली आहे. लाईट गेल्याची सॉरी लाईट आल्यावर लगेच आम्ही शूट चालू करणार आहोत. बघा इथं बंगला, हे बंगल्यानं आमचा शूट आहे. बाकी काय बोलतो सचिन?
काय बोलतो?
भागेश सचिन, बाकी मजेत ना?
बोल ना. एकदम ठीक ना?
हा गाणी बिणी कधी येतो तुझा नवीन?
एकदम ठीक. हॅलो, गाणी येतो ना आता आपला लवकरच, पाच जानेवारी.
कधी? पाच जानेवारीला भाईचा गाणी येतं.
हॅलो, पार्सल आलाय का?
पार्सल आले त्याचा, तो याव दे हेडूसन गावान.
अं, संध्याकाळी याल का?
तर चला तुम्हाला आता लोकेशन दाखवतो. <laughs> लोकेशन दाखवतो गाईस तुम्हाला. आणि इथं आता बिसलेरे जेवण आले, नाश्ता बिष्टा आले इथं बघा.
अं,
आणि बाकीचा लोकेशन दाखवतो. नेवाली गाव, यो नेवाली गाव, इकडे गाव आहे, यो बी गावच आहे, यो पण गावच आहे, मंदिर आहे नेवालीचा. बाकी चाली बघा नेवालीला, कवऱ्या चाली, हा चटक बसतो ना दुर्ग्यावर पण. आणि तिकडं म्हाडा, खोनीची म्हाडा, तिकडे शिन पलावा नवीन झाले, तिथे शिनच आपला बी सातबारा तिथेच आहे. दोन हजार पंचवीस ला विकून टाकू आपण त्याला. हा दुर्वा बी तापते इथे शिन. तर चला आता नाश्ता करू आपण, गरम गरम समोसे वडापाव खाऊ.
अं, याच्यामध्ये पडेल का तो?
गाईज आपला छोटासा एक फॅन येले, शाळेचा खारा करून येले बघा. तर नाव का तुझा?
सार्थक.
सार्थक. आणि राहायला कुठं?
उल्हासनगर.
उल्हासनगरला. उल्हासनगरच्या आवरेला आम्हाला. हा तुला कसं माहिती माझा शूट?
मामाने सांगितलं बघ.
मामाने सांगितलं.
कोण मामा यांच्या तुझा? यो मामा घे, सांग मामाला आता समोसे खायला सगळे. <laughs> बाकी उद्या शाला गे?
हा.
परवा?
शाळा
घाबरू नको, बोल ना मला.
परवा याला तुझी परवा.
नाही, सुट्टी आहे, सुट्टी आहे.
अरे मा बाई असं कसं, अरे घाबराचा नाही, बिंदाच बोलायचा. हा अजून आमचा शूट चालू नाही झाला, पण आता पहिला आपण पेट पूजन करूया मस्तपैकी. चला समोसे आले, प्रत्येकाला दोन दोन पोट भरून खाव. <laughs> बाकी समोसे द्यायला इकडे शिन बघा, एक दोन तीन चार, याने सगळे समोसे धरून आणलेले आहे, कारण की तो हे स्वतः समोस्यासारखा ना रे. <laughs> तर चला खाऊ आपण समोसे. ये चले जीपे नंतर कर कानाचा ओटीपी कर, खा लवकर.
बोल ना. थांब ना, ओटीपी नाही आला. तू खा ना, तू खा.
मला भूक नाही लागली पण काय खाऊ दे.
काय खातो?
अरे एकटीने सहा खाल्लं तरी अजून किती?
अजून अक्का साफ करीन,
नाही, सातवा आहे, सातवा आहे, सातवा, सातवा.
हा
सगळं घालून टाकीन.
नक्की बघा ग, नाही खाल्लं तर अंगाला मांस तरी आहे का तुझी आवरा खायला?
हम्म बघा एवढी आहे वास ना, पन्नास किलो आहे बास,
हा आवरा रील्स बनवत, आवरा पैसा कमवत. अरे हाण ना एक पाच किलोचा डबा हो ना, एकवीस दिवसांनी डबल.
अशीच बरी.
भाई सिंगर बी बनले,
काय? अरे हो, सिंगर बी बनले, ऑलराऊंडर आता.
ऑलराऊंडर झाले एक तर ते.
डायरेक्टर पण आहे ना दुसऱ्या.
सांग कसं आहे सांग.
बरोबर. ए काल का परवा इथने मथुरचा गाणी बोलले भाई
हा ना,
कालच.
कालच. हा बघ रील्स बघ ना भाई, तू लय भारी. कशी बोललेस गाणी बोलून दाखव पहिले. समोसा खा, नाही तर माझ्या मोबाईलवर नाही ते बटाटी बटाटी वाटाणे वगैरे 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 माझे मोबाईलवर उरतील.
नंतर नंतर अजून बा पाणी प्यायचंय.
<laughs> बोल बोल एक गाणी बोल चल.
नंतर बोल.
नाही आत्ताच एक मिरची खा ना, एक मिरची खा.
हा बाबा, आवाजात नाही बाबर.
एक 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 हा हा ट्राय कर.
हा ट्राय करतो.
ई ती ना ई का ई ई, ई ई जाडीवाली जाडीवाली E E E E अरे <laughs> ती ना ई ई ई ई खाई.
कोणती ही? ही ही तू साफ करशील का? ही
हा हा. अरे ई बाई, ई ई ई खाई.
ही
हा ई खा, एक चावाज आहे फक्त. हा अक्की अक्की हा का का मस्त लागते ना.
आ अक्की बघ. हम्म, मस्त आहे.
हा खा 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 नाही, खा, खा, खा.
बस झालं.
मस्त.
ए चल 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 चल.
चल चल चल.
ए बाबा, कधी खाते वाच ना आता. आले खातो,
अरे मिरचीला जावा घेतले थांब
मग पाणी
आले खातो.
तिखट आहे काय?
ऋतिका, हे घे, हे घे.
नाही रे, थोडीशीच पाहिजे.
ऐ बॅग
नको,
अरे घे घे.
ऐक ना ऐक ना, मिरच्या खा, अजून आवाज तुझा बेसूर होईल.
मला नाही आवडत. हम्म हम्म म्हणजे मी बेसूर जाते, म्हणजे मी चांगली जाते.
हा म्हणजे तू चांगली गाते. हा हिला ना सिंगर ना.
तुझा पुढच्या गाणे दिला घे. सिंगर ऍक्टर पण येईल घे.
हा आणि हिच्या जोडीला तो टिकू सिंगर पालघरचा,
ओके, चालेल.
सोनी पण चालेल, चांगला स्ट्रेन करेल.
पालघर पालघरचा टिकू सिंगर भारी. तो डायरेक्ट नुसतं बाई लोकांचेच गाणी बोलत असत. हम्म एक नंबर सिंगर पण. गाईस आपली नवीन सिंगर आहे ऋतिका शेलार आणि आता एक गाणी बोलणार आहे आपला मथुरचा.
माझा ना घसा बसलाय, मला बोलता नाही येत.
चल होऊन जाऊन दे, एक बोल ना मथुरचा गाणी बोल.
मला बोलता नाही येत. अरे बोलले ना, तो रील्स बघ.
तो रील्सला नाही, आता माझ्या ब्लॉग मध्ये पण नवीन सिंगर ऋतिका शेलार इथं झाला पाहिजे बाई. बोल बोल एक बोल बोल. काय डिमांडला एक गाणी नाही बोलली तर.
अजून माझी तयारी नाहीये.
ही तयारी तर आवरी भारी, साडी लावली आवरी.
नाही, गायची गायची गायची.
कुठं जायची? गाणं एक गा, चल एक गा एक गा, चल एक होऊन जाऊ दे. इत- वाटलंच तर एक काम कर, झोक्यावर बोल, झोक्यावर बोलून बोल, म्हणजे एकदम फ्रेश वाटशील एकदम झोक्यावर बस अशी झू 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 झा. <laughs> हा चल बोल आता. हा काय तो स्पीड.
बापरे.
हा चल बोल बोल. हा
हा
पहिले केसा बघ तोंडांचे, ती केसा का तोंडांच्या.
हा हा ओके, रेडी.
हा चल हा Ready yes.
किती बघाया भीड वन साईड, गाडी ती बाजूला काढली. किती बघाया भीड वन साईड, गाडी ती बाजूला काढली.
आमच्या मथुरनं मथुरनं भारत केसरीच बाजी मारली. आमच्या मथुरानं मथुरनं भारत केसरीच बाजी मारली.
क्या बात, ये तर सिंगर म्हणताय फिक्स वाईटली नाही.
फिक्स. शंभर टक्के फिक्स. आता सही घे कॉन्ट्रॅक्टला.
बालन सिंगर पण मेला ना तर त्याच्या जोरीलाच घेतलीस ती.
शंभर टक्के. हॅलो.
मग बालन सिंगरच्या जोरीला पण सूट झालीस ती. पण टिकू सिंगर हा आता भाई, टिकू सिंगरच्या जोरीला तुला जे शंभर टक्के चालेल.
चालेल चालेल, ठीक, चालेल.
फिक्स फिक्स. चला गाईच, फिक्स झालेली आहे टिकू सिंगरच्या जोरीला. चला तर गाईज, आता आलोय आम्ही सोनाराच्या दुकानामध्ये आलोय. मी काय सांगता, गंठन बिंटन, हा तुला गंठन घेता ही साधी आहे, आपल्याजवळ पैसे नव्हते ना, भारीवालीच देता, कारण की आपली गरीब परिस्थितीने दिवस करल्यान.
ही साधी भारीवाली पाहिजे, एकदम कडक.
आता आपल्याला गाण्यान पैसे विषय आपण कमवलं ना, मग आता
हम्म
गाऊन पण
युट्यूबमध्ये गाणं बिणं, मग आता आम्ही पैसे कमवलं, मग आता आम्हाला इथे गंठन घ्यायची, पण ती आम्हाला उधारीन घ्यायची.
चालेल.
तो तो भाई बोलतो उधारी बंद आहे, उधारी बंद. मग आम्ही आता उधारीनच घ्यायला आले याच्या जवळ. बरोबर का नाही?
उधारीतच घ्यायची.
हा भाई बघ, जमत असेल तर दे उधारी, नाही तर आम्ही इच्छा चाललो घरा. नाही का?
ठीक आहे, लोन मारू आपण, लोन मारू.
हा लोन मारू मग, लोन बजाज फायनान्स. चला डन, बजाज फायनान्स वर डन. अरे गणपती भारी आहे, गणपती लय पटले.
आणि गणपती गणपती आपल्याला फ्री भेटणार आहे.
गणपती आम्हाला फ्री भेटणार आहे, याच्यामधून कुठला बी गणपती आम्ही घे घेऊनच जावा. त्याच्या दुकानाची आवरी मोठी ऍड केले, एक कस्टमरला तर पाच लाख रुपये कमी. तर चला काय शूट करू, मजा मस्ती तर पाहिजेत. नवीन वर्षाची सुरुवात चांगली झाली एकवीर आईच्या आशीर्वादाने, त्याच्यानंतर तिसाई मातेच्या जरीमरी आईच्या आपल्या, आणि त्याच्यानंतर आजचा तीस तीन तारीख आहे आणि तीन तारखेला आपला सॉन्ग शूट आहे. चला करूया सॉन्ग शूट.
पहिला सॉन्ग नवीन वर्षाचा पहिला सॉन्ग.
भागेश नवीन वर्षाचा पहिला सॉन्ग. हा पण मेकअप बरोबर नाही केली.
असू दे, तू तर माझ्या मेकअपला प्रत्येक शूटला नावं ठेवते.
पण साडी चांगली आहे तुझी,
मग विषय
पण पिशवी जागत दुकानाच्या बाहेर नाही घेतली तुम्ही.
पिशवी जाणार विसरलं काय?
पै पिशवी दाखल लवकर कर,
पैसे ना द्यायला सांग.
त्याला सांगू का द्यायला.
चालेल चालेल.
चला
ऍक्शन. हा,
बाबा, पान किती भारी अजून ना थोडासा एवढा मोठा पाहिजे होता.
वा हो, पिंपलाच्या पानासारखी दिसत, जाम भारी.
माझ्याकडे नका बघू, माझ्याकडे नका बघू.
हा? ना ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
घे, कॅमेरा नका बघू. घे, ऍक्शन.
पान बघ किती भारी थोडासा अजून मोठा पाहिजे होता ना, लय भारी वाटतो.
हो राज भारी आहे ना. मग नुसताच ना गाणी करायला बायकोचं सोलं, बायकोचं सोलं नाही केलं तर कसा व्हायचा?
मग अरे काय तुम्ही गिफ्ट दिला नाही मला घेऊन, ही तरी घे.
अरे बाई गिफ्ट दोन हजार पंचवीस गिफ्ट तुला घंटनच दिली, खिशान नाही डमरी, पण अंगावली इथली चमरी न दिली तुला मी गंटन
हम्म, मस्त आहे.
हा,
करून.
मग काय पैसे?
नमस्कार मित्रांनो, मी Sammy kalan आणि माझ्यासोबत आहे ऋतिका शेलार. तर आज आम्ही आलेलो नेवाली नाक्यावरती आणि आमचा शूट चालू होता. शूट चालू होता तर आम्ही महालक्ष्मी हा आपला ज्वेलर्स आहे, महालक्ष्मी ज्वेलर्स बघू शकता तुम्ही, इथे आलेलो. आमचा शूट झाल्याच्या नंतर आम्ही मजाक मस्ती करत होतो, तर बोला आम्हाला गणपती गिफ्ट पाहिजे गणपती. तर हे बघा, ऋतिकाला लक्ष्मीची गिफ्ट दिलंय आणि मला गणपतीचा मस्त गणपती दिलेला आहे. बघा, जर तुम्हाला यांच्या दुकानामध्ये जर स- आपला सोना खरेदी करायचा असेल, आता लग्न आल्या, हल्दी आल्या, साखरपुडा आल्या, तर तुम्हाला जर सोना खरेदी करायचा असेल तर महालक्ष्मीमध्ये नक्की विजिट द्या. नेवाली नाक्यावरती आहे. भाई thank you so much, जबरदस्त आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल. आणि दोन हजार पंचवीस चालू आहे, आज तीन तारीख आहे आणि तीन तारखेला आमचा शूट चालू आहे आणि शूट चालू असताना आम्हाला गिफ्ट दिलेले आहे. गणपती बाप्पा मोरया. गाईस सर चला शूट साठी आम्हाला गाडी बघा भाई, खतरनाक गाडी आणली, एकदम एक नंबर जबरदस्त गाडी आलेली आहे. या या हे रील्स बनवू ना आपल्याला रील्स टाकायला म्हणजे अशी.
हो रे,
तर चला गाईज, आता ऋतिका आणि आम्ही बसतोय गाडीमध्ये. गाडीची फुल ऍड करू आम्ही. तुम्हाला जर भाड्याने लागत असेल तर आपण इथं कॉन्टॅक्ट नंबर द्याव आणि तुम्ही गाडी कधी पण मागवा.
कडक आहे गाडी, कडक.
जेव्हा गाडी बघा एक नंबर.
हॅलो,
या या बसा बसा. हो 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 साड्या द्या, साड्या द्या. हे घे, ही साडी घे. कुठली पाहिजे?
तिकडे कुठे होते आपण?
ही घे बघ. कशी नसते ना.
हाय वा, भारी भारी आहे.
हो.
थांबा थांबा थांबा
त्या लालच्या तुम्ही साड्यांच्या. हे?
मग
हो.
थांब थांब थांब, धर घे, धर घे.
मग जाम सोपट.
किती भारी साडी.
ए असं नका करू.
काय बाबा बिबा करते ही? ही जे संक्रांतीला संक्रांतीला
हा, ही पण घ्या, ती पण, ती पण पाहिजे मला.
क- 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 लागीन ना?
आज आज चालायचं आम्ही
एक काम करा, ही पण घ्या.
हा?
आज दिसतो नको.
अरे भाई, लग्नाला ही साडी लावता.
किती भारी झाली आहे.
मामा बघ, दीडशे रुपये देशील ना?
असून ये ना.
फुकट घेऊ आपण, त्याला पण फुकट आहे.
नंतर बघशील ना?
अरे घे ना.
हा, वो बोलताय काही के पान बनारस वाला आहे का भरलेली जाम भारी डिझाईन बिझाईन बघ ना.
बघ साडी बघ भरलेली.
हीच घेऊ आपण.
हो खरं बघ भरतान हिरो.
समीर हिर हिर.
हो डायमंड डायमंड
हिरा लागला.
थांब,
एकच द्या बघ.
समीर अजून काय दुकान बिकान तर बघ तिकडे सगळं आहे.
ये दे परत ना ऋतिका. उलटा ठेव.
लस्सी आहे.
घे. ठेव. हा, आता रेडी रेडी बाबा, रेडी नाही नाही रेडी का?
जायचे तिकडे लच्छीवाल्यांच्या
हो
नाही चला. ऍक्शन.
किती आवार आहे रे, इकडे नाही तर तिकडे नाही तर द्या हिला पाच सहा वडापाव द्या.
ये
दे दे हा
त्याचा रोल भारी आहे.
ही घाला खा.
ऑफिसवाला बोलत होतो, ऑफिसला आणण्यावर परमिशन करायला लागली ना.
रोड भरली खा.
ए श्यामे,
हा
तिथे तसं नाही ना, एंट्री परमिशन करायला मला गवर नंतर एक बाई झाली तयार.
तू तुला नीट बोल, नीट तिच्याशी. रागात आहे थोडा बोला का ती बोला. हा कसा चांगला आहे ना, चांगला आहे ना असा.
हा तो दोन
गोरी लावू गेला.
हा गोळी लावली.
दिवस.
हा प्रेमाचे फुलपाखरू.
हा रेडी, ऍक्शन. घे ऋतिका.
हा
कसा याच्यात
कसा वडापाव?
ए समीर, तुला भूक लागली असेल, तू खाऊन घे.
हा केस खाल्लं हिने. जे जे लवकर खा.
कसा आहे?
ते वडापाव कसा वडापाव मग यो बी का आता यो जे असून दे, जे बायको तर सोलं करायलाच पाहिजे ना.
मस्त आहे हा.
का जे चावा याला बी चावा जे दे रे जे.
विचार आता मी एकदा फक्त विचार कसा आहे, विचार कसा आहे.
कसा वडापाव भारी ना?
मस्त मस्त हा.
चल माझा घरा. काहीच तर चला आता आम्ही टेक देतो. टेक बघा, बीटीएस बघा, बीटीएस बघा.
सॅमी शेलार, सॅमी शेलार म्हणा.
हा हॅलो,
रेडी?
हा बोल ना सॅमी, जेवला काय?
हा बोल ना. हा जेवली तू?
रेडी?
नाही जेवली?
हा ऍक्शन.
अरे मग जेवून घे ना. हा हा ओके. बाकी कशी आहेस तू? मजेत ना?
ए, कोणाशी बोलतोस?
हा अरे गप रे तू, चुप बस.
कोणाशी बोलतो सांग.
अरे अरे शांत बस तू.
नाही, मला सांग कोणाशी बोलतो. ए, सांगायचं का नाही कोणाशी बोलतो?
अरे शांत बस.
नाही, सांग कोणाशी बोलतो मला.
बाजूवालीशी.
ए बाबा, आता तुझ्या डोक्यात काहीतरी टाकी ना मी.
अरे डोक्यात नको टाकू.
मला सांग कोणाशी बोलतो.
अरे नाही नाही बाजूवाली आले.
सांगायचं का नाही कोणाशी बोलतोस?
अरे ही नुसती येडी आहे ती.
ए, ठेव फोन तिचा. ठेव.
अरे शांत हो, शांत हो.
कोण आहे ती?
ए बोल तू बोल.
बाद झाला.
मी काय म्हणता?
नाही नाही, बोलू नको बोलू. ठेव फोन.
हा का कोण आहे म्हणजे?
पहिले ठेव. कोण आहेस, कोण आहे सांग मला. दाखव आधी, दाखव कोण आहे मला आधी. मला दाखवायचं का नाही?
ए थांब थांब. ए मित्र नंतर फोन करता. मित्र होता.
अरे कंटाळली.
हा चल मावशी लावा गाणी, मावशी गाणी लावा. ऍक्शन.
नाही झालं, आता मी येणारच नाही.
अरे हे कुठे चालली तू?
मी चालली घर सोडून.
का चालली?
आता नाही येणार मी.
पण का चालली?
नाही येणार आता मी चालली.
पण कशावरून चालली?
तुझा लफडा आहे बाहेर, मी बघितला.
अरे लपडा तुम्ही समोर बघले का आम्हाला दोघांना?
नाही, बाद झाला, लय झाला.
बस.
हा अरे पण फोनवर कोणी बी बोलत तर नक्की पोरीशीच बोलत आहे.
नाही, बाद झाला नाटक. सगळ्यांशीच बोला मग एवढा वेळ नाही चालणार, नाही चालणार मला.
अरे एक क्लायंट होता त्याच्याशी बोललो होतो, कामाचा फोन होता.
मी मागत होती काय दिलं मग फोन.
हा मग तुम्ही बिनी घेतलाच मग त्याचा नंबर.
विषय खाल्लाच आपला. आता चल.
विषय खाल्लाच आपला. सेम क्लोज मध्ये मस्त क्लोज नाही तर वन टेक कामी.
चला तर गाईज आता सो फायनली आमचा शूट पॅकअप झालेला आहे. कसा वाटला शूट आजचा?
आणि मला खूप मज्जा आली.
तुला किती गिफ्ट दिल्या मिनी?
अं, तीन दिले असतील, पण ते सगळे खोटे होते.
असं आहे का?
हे.
हा तर चला गाईज आता इथे आमची पूर्ण टीम बसलेली आहे. यो मामा तुम्ही बघत असाल बहुतेक गाण्यामध्ये जीन्स कपडे बिपडे घालून चालले कुठे?
तुझ्या बर्थडेला बायको चालतो.
बा- माझ्या बायकोच्या बड्डेला आलता की बायकोनी कोणालाच बड्डेला ना बोललेली. पाहुणी इकडे दमली बिचारी, यांना तरी बोलवायची होती बड्डेला. ये बाईने बोलतो तीन गाणी केल्या, मला कुठलेच गाणे दिसली नाही. काय ग? हा बाकी दे यांना, दे यांना दे.
डान्सर मध्ये दिलं रे, डान्सर.
डान्सर नको मग, डान्सर नको आम्हाला. तर बाकी चला तर गाईज आता आपण आपले जे सॉंगचे जे सिंगर आहेत आणि प्रोड्युसर आहेत त्यांना दादांना विचारू. तुमच्या चॅनलचं नाव काय दादा?
नवनाथ भोईर म्युझिक.
नवनाथ भोईर म्युझिक आणि काकडवालचे आहेत. गाणं खूप भारी आहे. आणि गाण्याचं नाव काय आहे?
काचेची बांगडी गोल गोल गोल.
आणि आपला सॉन्ग कधी टाकायचा?
सॉन्ग आता दहा तारखेच्या वेळेस टाकू.
नंतरच, दहा तारखेच्या नंतरच टाकू, कारण की दहा तारखेच्या नंतर पूर्ण आपला यूट्यूब चॅनल पूर्ण अपडेट होईल. कारण की बघा, जानेवारी महिन्यात आणि डिसेंबर महिन्यामध्ये थोडासा यूट्यूब चॅनल आपला स्लो असतो. आणि आपले तसेच अ, मित्र परिवार आम्हाला सहकार्य केला सकाळपासून. आणि हे मामाने काही नाही, फुकटचा गाण्याने तर बस, दुसरा काही काही नाही. बाकी आमचे cameraman, D O P man, thank you so much जरा पटापट शूट केल्याबद्दल.
कसं झालं का?
Happy birthday to you.
किटकिटी आहे तो.
किटकिटी आहे. अ, एक टेक नाही, दहा टेक चार पाच वेळा आणि स्वतःच्या गाण्याचा
स्वतःची कामं करून घेतो.
पण का कसं आहे, आधी माझं गाणं फेमस झाला पाहिजे, नंतर तुमचा.
प्रमोशन पाच वेळा करून घेतला यांनी. नाही, पण मी काय म्हणतो, रीलचे पैसे घे याच्याकडून.
हा, साडेपाच हजार एका रीलचं.
साडेपाच हजार. हा,
साडेपाच हजार रुपये आणि आली त्याच्याबद्दल पन्नास रुपये एक्स्ट्रा रिक्षाचे.
ओके, ठीक आहे.
हा, चालेल चालेल.
तर चला गाईज, आता आम्ही इथून निघतोय घरी जायला, कारण की मला पण जायचं, थोडासा बाहेर जायचं आहे आता. तर चला, कंटिन्यू करा.